नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप छानशी कढी जी आहे आपण कढी बनवणार आहोत. ती भातासोबत किंवा पोळीसोबत किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. आता हे वाटी छोटी वाटी भरून आपण दही घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून आपण पोह्याचे जे चमचे आहेत ते दोन चमचे आपण डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी. कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तुम्हाला इथे आवडत असेल तर तुम्ही गावरान तूप पण यामध्ये वापरू शकता. आता इथे जिरे मोहरी घालून घ्यायची, लसूण घालून घ्यायचा. लसूण थोडासा आपण ठेचून घेतलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता कढीपत्ता घातल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची जी आहे ती बारीक केलेली हिरवी मिरची घालायची अर्धा चमचा. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद आवडत असेल तरच तुम्ही घालू शकता. आणि इथे आपण फ्रे फ्रेश दही घेतलेलं होतं, त्यामुळं दही एवढं आंबट नाही आहे. आंबट जर असेल तर तुम्ही त्यामध्ये साखर पण घालू शकता. आता हे जे फेटून घेतलेलं दही आणि डाळीचं पीठ होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये हे घालून घ्यायचं. आणि तुम्हाला कसं पाहिजे पातळ त्या पद्धतीने तुम्हाला हे पाणी जे आहे ते कमी जास्त करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली मस्त कढी जी आहे ती तयार झालेली आहे. यामध्ये वरून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि एक उकळी येऊपर्यंत आपण ही कढी उकळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही कढी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक उकळी काढून घ्यायची. आता अशा पद्धतीने आपली ही कढी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठल्या रोजच्या रेसिपी आवडतात तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.